श्री प्रविणभैय्या म्हगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश. देशाचे नेते, संघर्ष योद्धे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आदरणीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाने काल बांधकाम आरोग्य सभापती जिल्हा परिषद पुणे श्री प्रविणभैय्या म्हगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. कर्जत जामखेडचे आमदार श्री रोहितदादा पवार व जिल्हाध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे येथे हा पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. त्यावेळी इंदापूर तालुक्यामधून प्रवीण भैया म्हगे यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते तसेच पक्षाचे इतर मान्यवर देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी सागर लोंढे, इंदापूर.